Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी मास संघटनेचा संस्थापक अध्यक्ष जगताप. आज दिनांक 8/9/2022 रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील टेंभुर्णी या पोलीस स्टेशन इथं आलेलो आहे. काल आमच्या बौद्ध समाजातील वाघमारे परिवार, जो वाघमारे परिवार आहे, त्या वाघमारे परिवारांनी स्वकष्टाने महामंडळातून पेट्रोल खरेदी केला होता, स्कीमांना पेट्रोल खरेदी केला होता. परंतु काही जातीवादी गुंडांनी त्यांचा हल्ला करून पेट्रोल पंप ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. अख्ख्या पेट्रोलची तोडफोड केली. गायकवाड परिवाराला जातीवादी शिव्या केली. पेट्रोल पंप काम करणाऱ्या लोकांवरती, कामगारांवरती हल्ला केला. त्यासाठी आम्ही आज टेंभुर्णी पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर संबंधित जातीवादी लोकांवरती, गुंडावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, तो आरोपीला तो अटक करणार नाही, तोपर्यंत मासूमी संघटना गप्प बसणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.